अफगाणिस्तानची संसद भारताने बांधून दिली आहे. स्वतः PM Modi या उद्घाटन समारंभाला गेले होते. तिथे आपण हॉस्पिटल बांधलं, इंडिया अफगाणिस्तान फ्रेंडशिप डॅम सुद्धा बांधलंय. एवढंच काय, त्यांच्या क्रिकेट टीमला लागणारं सगळं फंडिंग भारत करतोय. कंदाहारमध्ये स्टेडियम बांधायलाही भारत पैसे देतोय. रिलीफ फंड, धान्याची मदत असं खूप काय काय आपण केलंय. आणि आता अफगाणिस्तानमधील तालिबान सरकार याची परतफेड करतंय. अफगाणिस्तानने भारताला सपोर्ट करत पहलगाममध्ये झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. पाकिस्तान असं म्हणत होता की भारताचं एक मिसाईल अफगाणिस्तानमध्ये पडलं होतं, पण तालिबान सरकारने असं काहीही झालं नसल्याचं कन्फर्म केलंय. S Jaishankar यांनी एक ट्विट करून त्यांचे आभारही मानलेत. काल त्यांची अफगाणिस्तानच्या ॲक्टिंग परराष्ट्र मंत्री मौलवी अमीर खान मुत्ताकी यांच्याशी चांगली चर्चा झाली. पण अफगाणिस्तान एक मुस्लिम देश असून भारताला का सपोर्ट करतंय जाणून घेऊ. याचं सोपं कारण म्हणजे पाकिस्तानमधील खैबर पख्तूनख्वा राज्य हे पाकिस्तानचं राज्य अफगाण सीमेवर आहे. या राज्यावर तालिबान स्वतःचा हक्क सांगतं. येथील पाश्तो समाज सांस्कृतिकदृष्ट्या स्वतःला अफगाणिस्तानचा भाग मानतो, पण इंग्रजांनी आखलेल्या डुरांड लाईनमुळे हा भाग पाकिस्तानमध्ये आलाय. इथल्या जनतेवर पाकिस्तानच्या सरकारकडून काही अन्याय झाल्याच्या घटनाही समोर येत आहेत. पाकिस्तानचं इथे झालेलं दुर्लक्ष आणि तालिबानचा प्रभाव यामुळे या भागात नेहमीच युद्धजन्य परिस्थिती असते. यामुळे तालिबान पाकिस्तानला आपला दुश्मन मानतो आणि दुश्मन का दुश्मन अपना दोस्त या नियमाने भारत अफगाण नातं टिकून आहे. तालिबान सरकारनं काश्मीरच्या मुद्द्यावर भारताला सपोर्ट करतं म्हणजे भारत त्यांना खैबर पख्तूनख्वा मुद्द्यावर सपोर्ट करेल. यासोबतच बलुचिस्तानची सीमा सुद्धा अफगाणशी लागूनच आहे. तिथूनच त्यांना शस्त्र पुरवठा केला जातोय असा अंदाज आहे. अशा जिओ पॉलिटिकल सिच्युएशनमध्ये भारताच्या डिप्लोमसीने अफगाण आणि तालिबानला आपल्या बाजूने ठेवायचं भारी काम केलंय. अगदी महाभारतातल्या कंदहारपासून हे दोन्ही देश जोडले गेले आहेत. इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन पासून अगदी आत्ताच्या क्रिकेट प्रेमांपर्यंत इथली लोक सगळं सोबत सेलिब्रेट करतात. अफगाणी लोक बॉलिवूडचे मोठे चाहते आहेत. अमिताभच्या एका सिनेमाच्या शूटिंगसाठी त्यांनी म्हणे एक दिवस युद्ध थांबवलं होतं. अफगाणसोबतच्या डिप्लोमसीमध्ये क्रिकेटचं प्रेमही खूप मोठी भूमिका बजावतंय. त्यामुळे सरकारसोबतच देशवासीय जोडले जात आहेत. भारतीय टुरिस्ट सुद्धा तिथल्या पाहुणचाराचं कौतुक करतानाचे अनेक व्हिडिओ समोर येत आहेत. या आंतरराष्ट्रीय संबंधाचा फायदा भारताला पाकिस्तान विरोधात कसा होईल हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.